चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व सोळावे, सर्ग दोन. वैशाखीचा शुक्ल पक्ष तो तिथी असे पंचमी, मे सत्त्याण्णव अकरा तारीख स्वामी ये आश्रमी. दिव्य जीवन वाटिकाश्रम हे नाव तयाला दिधले, आता जीवनी दिव्य साधणे नकोच अधले मधले. दिव्य शक्तीची घडो साधना दिव्य करीन साकार, स्वामी मनी त्या संकल्पाला मानस ते आधार. म्हणून स्थापिले हनुमंता ते शक्तीचा तो भूप, शक्तीची ती करुनी भक्ती झाला रामस्वरूप. वायुनंदना साक्ष ठेवूनी वायु साधना करीन, सोहम ध्वनी तो नाद ऐकुनी हृदयी राम भरीन. रामा विण हे जीवन जगणे जैसे ओंगळ जलते, राम पहाण्या मनही करावे जैसे गंगा जलते. राम कृपेस्तव हनुमंताची स्वामी करी प्रार्थना, राम निवासे हृदयी त्याच्या म्हणून ही अर्चना. वायुनंदना हे शिवरूपा तूच दिला संदेश, संदेशा सममीच चालतो समजुनी तो आदेश.
सोहम ध्वनी तू सोहम नादे करिसी सोहम सिद्ध. सिद्ध मनाला तूच दाविसी विभुतो बुद्ध प्रबुद्ध. विभू वैभवे विश्वी भरला सृष्टीचराचर विष्णू. पंचतत्वितो अनंत रूपे चिदानंदी हा विष्णू. विष्णूची ती सहस्त्रनामे गुंफून व्यास महर्षे. स्तोत्र रचियले स्तुती गुणांचे देववाणी त्या स्पर्शे. सहस्त्रनामे येता कंठी सहस्त्रवलये उठती. षटचक्री त्या तरंगातुनी देह भावते अटती. साधक इच्छा पुरवी ऐसे एकच स्तोत्र महान. भुक्तिमुक्तीचा एकच दाता श्री विष्णू भगवान. विष्णू विष्णू चिंतनी भरले स्वामी मानस पात्र. ओसंडुनी ते येई मुखातून श्री विष्णूचे स्तोत्र. साखी रूप ते स्तोत्र प्रसवले अर्थ बोधतो होई. सुरू जाहले पठण तयाचे आश्रमी तैसे गेही. मंदिरातली उरली कामे आता पूर्णते आली. विष्णू स्थापनी शिष्यमंडळी उत्सुक मनिती झाली. मूर्तीसाठी मखर उभविले कला नक्षीने नटले. फरशी कठडे रंग कामते सुंदरतेने सजले. स्वामी मनितो मुहूर्त ठरला वैशाखीचा मास. आश्रम झाला स्थापन तेव्हा उत्सव झाला खास. प्रतिवर्षी हा वर्धापन दिन असा साजरा होई. सप्ताहाचे ज्ञान शिबिर ते बहु उत्साहे होई. भागवताचे पारायण ते वाचन चिंतन होई. स्वामी प्रबोधन शिष्य गुणांचे भाव समर्पण होई. वैशाखीचा शुक्ल पक्ष तो अक्षय तृतीया तिथी. स्वरूपानुग्रह स्वामीजींच्या असे दाटला चित्ती. त्या दिवसाला धरुनी योजिती सप्ताहाचा काळ. गीता जयंती मुहूर्त ठरला मध्यान्हीची वेळ. गावोगावी जाय निमंत्रण सर्व योजना ठरली. शास्त्रविधी ते ब्रह्मवृंद तो यज्ञ अर्चना ठरली. शिष्यगणांच्या उत्साहाला आता न पारावार. परिवारासह कितीक येती साधुनी सुमुहूर्तवार. फुलमाळांनी मंदिर सजले कमानी मांडव सजला. किती रांगोळ्या रंग पताका भक्तिभावही सृजला. प्रदक्षिणेने आरंभ झाला विष्णू स्तोत्र हो पठण. मानस पूजन संध्या वंदन तीर्था करी प्राशन.
अल्पोपहारा जाती शिष्यगण स्वामी निवासी जाता. पंचवटीची भूमी बघता प्रसवे विचार चित्ता. आश्रमभूमी पूजन करिता वृक्षारोपण इथले. पंचवृक्षिया पंचवटी हे नाम कासया दिले. पंचवटीना सीमित नाम ते निवास राम प्रभूचे. अवतारातुनी कार्य दाखवी एका विष्णू विभूचे. तन हे नश्वर मन हे ईश्वर ऐसा जाणिला बोध. नश्वरतेला ईश्वर करण्या घेऊ मनाचा शोध. मनातीत ही देह अवस्था हेच दिव्य जीवन. नित्य राहता याच अवस्थे घडते संजीवन. पंचवटीच्या पाच तरुतुनी दिसती तत्वे पाच. विलीन व्हावे त्या पंचत्वे स्थान न दुसरे साच. पूर्ण समर्पित इथेच व्हावे माझे हे तन मन. स्वामी अंतरी विचार ऐसा घडले ते स्पंदन. मनात जिरवून स्पंदनास त्या मंदिरी जवते येती. महत्व सारे श्रमदानाचे सकला विशदही करीती. सप्ताहाचे करा नियोजन कार्य एक हे करा. दगड मातीचा भराव जमवा पंचवटी ही भरा. स्वामी आज्ञा पालन करीती सान थोर ते सारे. क्षमता अपुली सार्थ लाविती गुरुसेवेच्या भारे. सप्ताहामधी पूर्ण जाहला पंचवटीचा पार. कुणा न कळला स्वामी मनीचा विचार तो अनिवार. पारायण ते भागवताचे सोहम तो हरिपाठ. देती स्वामीजी प्रबोधनातुनी नित्य नवा तो पाठ. या सप्ताही तीन दिसांचे मुख्य आयोजन होते. महाविष्णूची प्रतिष्ठापना हेच लक्ष ते होते. ब्रह्मवृंद ते आश्रमी येता पूजा विधी सामग्री. सर्व तयारी पूर्णची होता विष्णुयाग हो अग्री. लक्ष्मी रूपिती गुरु माता नारायण ते स्वामी. उभय मिळोनी यज्ञ करावा यजमान ते आश्रमी. स्वामीजींना पुसता वदती एक सांगतो ऐका. आदर करतो तव भक्तीचा परी नको हा हेका. अमुच्या हस्ते याग घडावा आश्रमी हेच उचित. करते पण हे या कार्याचे आम्हा नावडे खचित.
चार गावीच्या चार दंपती योजून देतो येथे, त्यांचे हाती याग घडावा अशी प्रेरणा येथे. शिष्या करता जीवन माझे शिष्यही उन्नत व्हावे, शिष्य विसावा माझे मनीचा शिष्ये कार्य करावे. गुरुवाज्ञेने सज्ज जहाली शिष्य दंपती चार, वंदन करिता सद्गुरुचरणा गहिवरली ती अपार. स्वामी स्वामिनी उभय मिळोनी सोडिती संकल्पाते, अधिकाराची पुढील सूत्रे देती द्विज शिष्याते. चौरंगावरी द्विजे सजविल्या षोडश घृत मातृका, वास्तुवेदिसह नवग्रहांच्या मांडिती ते मुद्रिका. शास्त्रविधीने पूजा अर्चन मंत्रांचे ते घोष, प्रणवद्वारे निनाद भरले उठती ते उद्घोष. यज्ञवेदीच्या तीन पायरा त्रिगुणांचे ते प्रतीक, गुणातीत त्या पुरुषा कैसे यज्ञाचे अपरुक. काष्टावरती काष्ठ घाशिता अग्निसुक्त ते म्हणती, बहुकष्टे तो अग्नी प्रगटे सारे विस्मित होती. श्री विष्णूच्या मुख्य मूर्तीवर कुंकुमार्चन झाले, पूजामूर्तीस षोडशोपचारे अभिषेके करविले. एक रात्रीचा वास जलाचा तैसा धान्य निवास, मंत्रांच्या त्या घोषामधुनी घडवी शयन निवास. हविर्द्रव्य ते हवन जाहले सूक्ता मागुनी सूक्त, सहजे झाल्या जागृत हृदयी चैत्य चेतना सुप्त. गीता जयंती सुमुहूर्त साधी ऐसा व्यास मुनींचा, प्रतिष्ठापना दिवस साधला मनीच्या संकेताचा. मखरामध्ये कमलासनी त्या मूर्ती सही उभविले, वस्त्रभूषणे गंधित पुष्पे श्री हरिला सजविले. मुहूर्त समयी मंगल अक्षदा धरिती अंतरपाट, मंगलाष्टके मंगल चिंतित मंगल दर्शन थाट. पहिले दर्शन स्वामी स्वामिनी करीती ते दर्पणी, पाझरले ते भाव समर्पित उभयांचे लोचनी. प्रसन्न स्वामी प्रसन्न द्विजते प्रसन्न भक्तच सारे, प्रसन्न आश्रम प्रसन्नतेने प्रसन्न वाहती वारे. वैशाखीची शुक्ल पंचमी एप्रिल एकोणतीस, दोन सहस्त्री प्रथम वर्ष ते आले भरतीस. पर्व सोळावे, सर्ग दोन समाप्त.